नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण Arnica Montena म्हणजेच आपल्या जनरल भाषेमध्ये टणटणीच्या झाडाचे औषधी गुणधर्म याविषयी माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Arnica Montena, Montena म्हणजे पर्वत. हे टणटणीचं जे झाड आहे, फुलं आहे, पानं आहेत, हे झुडूप आहे, हे खडकाळ प्रदेशामध्ये सापडत असतं. शेताच्या बांधावर असेल, डोंगर माथ्यावर असेल, तिथे हे झुडूप आपल्याला सापडत असतं. तर ह्या झुडपाचे औषधी उपयोग आहेत. होमिओपॅथिक मेडिसिन Arnica Montena याच झाडापासून बनवतात. या झाडाचे खूप औषधी गुणधर्म आहेत. तर हेच औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला औषधी गुणधर्म, आपल्याला कुठेही जखम झालेली असेल त्या जखम भरण्यामध्ये, जर आपल्याला कुठेही जखम झाली आहे, आपल्याकडे कोणतेही साधन सामग्री नाही, तर अशा वेळेस त्याचे पानं आपल्याला घ्यायचे आहे, ते व्यवस्थित त्याचा रस काढून ज्या ठिकाणी आपल्याला जखम झाली त्या ठिकाणी लावलं तर आपलं रक्त थांबतं. त्यानंतर आपल्याला मुक्का मार लागलाय तर अशा वेळेस मुक्का मार असेल त्याच्यामुळे त्या जागी सूज आली आहे, रक्त गोठलंय, तर ते रक्त गोठलेलं व्यवस्थित करण्यासाठी सुद्धा याच्या पानाचा रस उपयोगी ठरत असतो. वयोवृद्ध लोकांमध्ये सांधेवात आहे, ऑस्टिओआर्थरायटिस असेल, रोमॅटॉइड आर्थरायटिस असेल, अनेक प्रकारचे सांधेवात असतील तर त्या सांधेवातामध्ये सुद्धा याचा रस किंवा याचं होमिओपॅथिक मेडिसिन आपल्याला उपयोगी ठरत असतं. रक्तस्राव रोखण्यामध्ये महत्त्वाचा रोल हे अर्निका मॉन्टेनाचं झुडूप करत असते. आपल्याला वारंवार डोकेदुखीचा त्रास असेल, आपल्याला चक्कर येत असेल तर अशा वेळेस सुद्धा याची पानं, याचा जर रस आपण पिला तर आपल्याला डोकेदुखीपासनं, मायग्रेनचा त्रास असेल, चक्कर येत असेल तर त्यापासनं मुक्तता मिळते. त्यानंतर याचं हेअर ऑइल आहे, अर्निका हेअर ऑइल. तर याचं फुलं असतील, पानं असतील, हे आपला हेअर फॉल म्हणजेच केस गळती थांबवत असते. त्याच्यामुळे अर्निका हेअर ऑइल सुद्धा मार्केटमध्ये होमिओपॅथिक हेअर ऑइल प्रसिद्ध आहे. तर आपल्याला याची पानं, याची फुलं घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये खोबरेल तेल मिक्स करून किंवा मार्केटमध्ये अर्निका मदर टिंचर उपलब्ध आहे, ते दोन्ही मिक्स करून आपल्या केसांच्या मुळाला जर लावलं तर आपलं हेअर फॉल दूर होण्यास मदत होत असते. किडनी स्टोनचा त्रास असेल, किडनीच्या कोणत्याही समस्या असतील तर याचे दोन ते चार पानं घ्यायचे आहेत, त्याचा रस बनवायचा आहे आणि सूर्योदयाच्या अगोदर आणि सूर्य मावळण्याच्या एक तास अगोदर जर आपण सेवन केलं तर आपला किडनीचा त्रास कमी होतो आणि किडनीच्या समस्या दूर होत असतात.
तर हे होते ह्या Arnica Montena म्हणजेच टणटणीच्या झाडाचे औषधी गुणधर्म. तर आता आपण बघूयात की कोणी याचं सेवन करू नये. तर काही लोकांना याची ॲलर्जी असते, तर त्या ॲलर्जी असलेल्या लोकांनी याचं सेवन करू नये. काही जणांना याचं सेवन केल्यानंतर उलटी आणि मळमळ होत असेल तर अशा वेळेस याचं सेवन करू नये. आणि गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन केलं पाहिजे. आता याचे अनेक मदर टिंचर सोल्युशन पाण्यासोबत आपण घेऊ शकतो किंवा मग होमिओपॅथिक ग्लोब्युल्स असतात त्याच्यामध्ये ते ड्रॉप टाकून आपण ते Arnica Montena मेडिसिन घेऊ शकतो. केसांसाठी याचं हेअर ऑइल उपलब्ध आहे, आर्निका हेअर ऑइल म्हणून, ते आपण केसांच्या वाढीसाठी घेऊ शकतो. तर हे होते ह्या Arnica Montena म्हणजेच टणटणीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Doctor Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.